Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण फिफ्थ चॅप्टर जो आहे एस पी बक्षी यांच्या पुस्तकातला clause analysis, त्याच्याबद्दल डिस्कशन सुरू करणार आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं सबऑर्डिनेट clause मध्ये तीन मुख्य प्रकार असतात. पहिला आहे noun clause, त्यानंतर Adjective clause आणि adverb clause. या तिन्ही प्रकारांचं ज्यावेळेस आपण एखादं वाक्य बनवत असतो तेव्हा आपण काही conjunctions वापरलेले असतात आणि ते conjunctions वापरल्यामुळे वाक्याचा अर्थ कसा बदलतो आणि त्या क्लॉजेसचा सुद्धा टाईप कसा बदलतो हे आज आपल्याला डिस्कशनमध्ये बघायचं आहे. Clause analysis या टॉपिकमध्ये इनडिरेक्टली तुमचा conjunctions चा सुद्धा खूप छान अभ्यास होणार आहे, त्यामुळे हे जे लेक्चर आहे हे अजिबात मिस करू नका. आणि clause या टॉपिकबद्दल तुम्हाला सगळी भीती नाहीशी करायची असेल तर हे लेक्चर बघणं कंपल्सरी आहे, कारण आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना clause टॉपिक म्हटलं तरी फक्त आपल्याला अवघड आहे तो ऑप्शनला टाकू असं केलं जातं, असं अजिबात करण्याची गरज नाही. क्लॉजेस हा टॉपिक आपण फोर्थ चॅप्टरमध्ये एकदम डिटेलमध्ये बघितला. आता नेमके त्याचे टाईप्स कसे असतात, त्याचे सबटाईप्स आपण कशा पद्धतीने ओळखू शकतो, या सगळ्याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कशन करूयात. जिथे महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढायला अजिबात विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. बेसिकली हा जो फिफ्थ चॅप्टर आहे clause अनालिसिस, यामध्ये मी मगाशी सांगितलं तसं आपण जे तीन सबऑर्डिनेट क्लॉजेस आहेत, noun clause, Adjective clause आणि adverb clause, हे कसे बनतात याबद्दल डिस्कशन करणार आहे. यातले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आपण फक्त फोकस करूयात. आपण काय बघितलेलं की जे क्लॉजेस आपण बनवलेले असतात त्यात किती फायनाईट व्हर्ब्स वापरलेले आहेत यावरून त्यामध्ये कोणते clause आहेत याच्याबद्दल आपण अंदाज लावू शकतो. ठीक आहे, जे नॉन फायनाईट व्हर्ब्स असतात ते त्या वाक्यामध्ये clause अनालाइज करण्यासाठी वापरले जाऊ शकत नाहीत. आणि हे आपण बेसिक ऑलरेडी आपल्या फोर्थ चॅप्टरमध्ये कव्हर केलेलं आहे, फक्त इथे रिव्हिजनसाठी काही गोष्टी परत दिलेल्या दिसतात. सो एक लक्षात ठेवायचं, वाक्यातला जो फायनाईट व्हर्ब आहे ज्यात ॲक्च्युअली कृती काय झाली हे सांगितलेलं असतं, ती कृती दर्शवणारा जो शब्द आहे, जो ॲक्शन दाखवणारा व्हर्ब आहे तो आपल्याला clause अनालिसिस करण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे लिहिलेलं आहे की आपण ज्यावेळेस एक सिम्पल सेंटेन्स बनवतो तिथे एक फायनाईट व्हर्ब असतं आणि त्यामुळे तिथे एकच clause असतो, बरोबर. जेवढे फायनाईट व्हर्ब्स आपण वाक्यात वापरणार तेवढे आपल्याला क्लॉजेस मिळतात आणि सिम्पल सेंटेन्समध्ये एकच clause असतो आणि एक फायनाईट व्हर्ब असतं. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे she is writing a novel. यामध्ये एक सब्जेक्ट आहे आणि एकच व्हर्ब आहे, एक ऑब्जेक्ट आहे, म्हणजे हे काय आहे, सिम्पल सेंटेन्स. तुम्हाला सेंटेन्सेसचे टाईप्स कसे असतात ते सुद्धा इथे लक्षात येईल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे Pearl will examine a patient. इथे पण तुम्ही बघितलं तर आपण एक सब्जेक्ट वापरलेला आहे, टेन्सला धरून आपण योग्य हेल्पिंग व्हर्ब वापरून मुख्य जे आपलं व्हर्ब आहे ते एकच असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण इथे फायनाईट व्हर्ब जी ॲक्शन सांगणारं व्हर्ब आहे ते एकच वापरलेलं आहे आणि आपला ऑब्जेक्ट सुद्धा एक आहे. हे झालं आपलं सिम्पल सेंटेन्स. आपण सेंटेन्सेसचे जे टाईप्स बघितलेले त्यामधलेच आपण काही गोष्टींची रिव्हिजन करत आहोत.
ज्यावेळेस आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स बनवतो त्यावेळेस तिथे एक प्रिन्सिपल clause असतो. हे महत्त्वाचं आहे, एकच प्रिन्सिपल clause असणार आहे आणि सबऑर्डिनेट क्लॉजेस जे असतात ते मात्र एकपेक्षा जास्त असू शकतात. ओके, सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे प्रकार आहेत ते आपण डिस्कस केलेले, हे खूप महत्त्वाचं आहे कोणत्याही परीक्षेसाठी तुम्हाला हे महत्त्वाचं आहे की क्लॉजेसचे प्रकार कोणते आणि त्यांचे सबटाईपसुद्धा आपण बघितलेले आहेत, त्यामुळे त्या सगळ्याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये रिव्हिजन होणार आहे. noun clause, Adjective clause आणि adverb clause हे काय आहेत? सबऑर्डिनेट क्लॉजेस. आणि आपण बघितलं होतं की सबऑर्डिनेट क्लॉजेस जे आहेत हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सनी जोडलेले असतात आणि जे काही आत्तापर्यंत आपण conjunctions अभ्यासलेले आहेत फोर्थ चॅप्टरमध्ये त्यांचा आपल्याला इथे व्यवस्थित वापर करता आला पाहिजे. आणि इथे लिहिलेलं नाहीये, मात्र आपण एक महत्त्वाची गोष्ट डिस्कस करूयात. स्वतंत्र अर्थ असणारी जी वाक्य असतात, स्वतंत्र अर्थ कन्वे करू शकतात, त्यांना प्रिन्सिपल clause म्हणतात आणि हे आपल्यासाठी एक प्रधान वाक्य म्हणून काम करतं. आणि हे जे सबऑर्डिनेट क्लॉजेस जे असतात ते अर्थ पूर्ण करण्यासाठी एखाद्या मेन वाक्यावर, प्रधान वाक्यावरती अवलंबून असतात, म्हणजे हे स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी असमर्थ आहेत. ठीक आहे, हे तर झाले कॉम्प्लेक्स सेंटेन्समधले प्रकार. त्यानंतर कंपाऊंड सेंटेन्सेस जे असतात, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामध्ये दोन प्रिन्सिपल क्लॉजेस असणार आहेत. इथे काय म्हटलेलं आहे, more than one principal clause or coordinate clause, म्हणजे एकापेक्षा जास्त प्रिन्सिपल clause असू शकतात. दोन्ही अर्थ पूर्ण करण्यासाठी दोन्ही वाक्य स्वतंत्रपणे इंडिपेंडंट असू शकतात, मात्र त्यांना जर आपण काही कोऑर्डिनेटिंग conjunctions वापरून एकत्र केलं तर ते आपल्यासाठी कंपाऊंड सेंटेन्सचं काम करतं. ठीक आहे, आणि अशा पद्धतीचे कंजंक्शन सुद्धा आपण बघितलेले आहेत. इथे लिहिलेलं आहे, एक नोट दिलेली आहे ती महत्त्वाची आहे. Coordinating conjunctions joins two subordinate clauses, the sentence remains a complex sentence. जरी एखादे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शननी आपण सबऑर्डिनेट clause बनवला असेल तरीही ते कॉम्प्लेक्स सेंटेन्सच राहणार आहे. मग इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काय, जे कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस असतात त्यांच्यामध्ये नेहमी आपल्याला सबऑर्डिनेट क्लॉजेसच बघायला मिळतात. ओके, हे इथे आपल्याला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. एक्झाम्पल बघूयात आपण. I told her that she was polite and her sister was humble. आता इथे आपला हा जो प्रिन्सिपल clause आहे यात I told her लिहिलेला आहे, हा आहे प्रिन्सिपल clause. That conjunction वापरून पुढे आपण जे सेंटेन्स बनवलेलं आहे हा आहे आपल्यासाठी सबऑर्डिनेट clause. इथे हे जे अँड आपण कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन वापरलेलं आहे, अँड म्हणजे काय, दोन्ही वाक्यांना जोडणारं एक कंजंक्शन आहे म्हणून त्याला कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन म्हणतात. आणि ते आपण जर एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये वापरलं असेल तर तो सेंटेन्सचा टाईप कोणता झाला, तर तो असणार आहे कॉम्प्लेक्स सेंटेन्स. ओके, आणि आणखीन एक एक्झाम्पल आहे, I told her that she was not polite and advised her to improve her behaviour.
या वाक्यात तुम्ही बघितलं तर I told her that she was not polite हे एक प्रिन्सिपल clause आहे. यातलं जे फायनाईट व्हर्ब आहे ते फोकस करा तुम्ही. सांगण्याची सुद्धा एक कृती झालेली आहे, त्यामुळे हे एक सेपरेट वाक्य आहे. आणि अँड कंजंक्शन जोडून आपण एक ॲडव्हाइस दिलेली आहे पुढे, advised her to improve her behaviour, म्हणजे हे सुद्धा एक फायनाईट व्हर्ब आहे. आणि कोऑर्डिनेटिंग conjunctions जोडून आपण दोन सेपरेट वाक्य बनवलेली आहेत. दोन सेपरेट वाक्य ज्यांना स्वतःचा स्वतंत्र अर्थ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं जे सेंटेन्स असेल ते असेल कंपाऊंड सेंटेन्स. ओके, तुम्हाला जे सेंटेन्सेसचे टाईप्स असतात ते सुद्धा इथे रिवाईज झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण बघूयात की clause शोधायचा कसा. ज्यावेळेस आपण एखाद्या वाक्यामध्ये clause बनवलेला आहे हे आपण बघतो, त्यावेळेस आपण तिथे त्यांचं फंक्शन काय असेल हा सुद्धा विचार केलेला असतो. म्हणजे थोडक्यात सांगते, noun clause असेल तर तिथे आपण तो ऑब्जेक्टचं कार्य करत आहे असं समजतो. त्यानंतर जर Adjective clause असेल तर तो एखाद्या नाऊन किंवा प्रोनाऊनला क्वालिफाय करत असणार. आणि जर आपण वाक्यामध्ये adverb clause बनवलेला असेल, जर आपला सबऑर्डिनेट clause ॲडव्हर्ब क्लॉजचं काम करत असेल तर तो व्हर्बला क्वालिफाय करतो किंवा एखाद्या ॲडजेक्टिव्हला क्वालिफाय करतो किंवा मग एखाद्या इतर ॲडव्हर्बला क्वालिफाय करतो. म्हणून आपण हे असे तीन सबटाईप्स बनवलेले असतात. म्हणजे आपल्याला clause कोणता हे ओळखण्यासाठी त्याचं फंक्शन काय आहे वाक्यातलं, पार्ट्स ऑफ स्पीच काय आहेत हे समजणं सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यात एक ऑब्झर्व करण्यासाठी किंवा नोट करण्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर ते जे क्लॉजेस असतात ते कधीही आपण कोणत्या जॉईनिंग कंजंक्शननी बनवत नाही. म्हणजे काल आपण जी एक्सरसाइज सोडवली होती त्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली, देअरफोर जर आपण एखाद्या प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला वापरलं तर ते चुकणार आहे, बरोबर. हा आपला स्पॉट the एररसाठीचा एक पॉईंट आहे. हे तुम्ही लिहून घ्या की अशा पद्धतीने तुम्ही ट्रिक वापरू शकता. प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला देअरफोर, बट, नेव्हरदलेस अशा पद्धतीने कुठलंही कंजंक्शन येत नाही. ओके, त्यामुळे वाक्याच्या सुरुवातीला कंजंक्शन नसणार म्हणून तो असेल प्रिन्सिपल clause. ही हिंट आहे, ही ट्रिक आहे, लक्षात ठेवा. प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला कधीही कुठलं कंजंक्शन येणार नाही. म्हणजेच काय, तर जे conjunctions असतील ते सगळे आपण सबऑर्डिनेट क्लॉजेसच्या सुरुवातीला वापरतो. आता आपण सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे तीन सबटाईप्स आहेत त्यांच्या डिटेलमध्ये अभ्यास करणार आहे आणि त्यासाठी आपण आज the manners of conjunction हा जो पॉईंट आहे या पुस्तकातला, जो आपला डिस्कशनचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. ओके, कंजंक्शन्सबद्दल आजच्या लेक्चरमध्ये तुमच्या बऱ्याच शंका क्लिअर होतील. आज आपण जे काही बघणार आहे हे बेसिकली सबऑर्डिनेट क्लॉजेसचे प्रकार बघणार आहे. ते कसे आयडेंटिफाय करायचे. तर फॉर एक्झाम्पल if, if हा शब्द आपण, हा जो कंजंक्शन आहे हे आपण ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये सुद्धा वापरलेलं असतं, ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये सुद्धा वापरलेलं असतं. त्यामुळे बेसिकली नक्की टाईप कोणता हे तुम्हाला समजून घेणं आज गरजेचं आहे. आपण डिस्कशनला सुरुवात करूयात. काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, आज आपण थोडे एक्झाम्पल्सचा अभ्यास करू. पुढच्या लेक्चरमध्ये थोडंसं परत एकदा काही जे राहिलेले असतील ते कंटिन्यू करूयात. ओके, आता तुम्हाला वाटेल की आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त वाचायचं काम करतोय का, पुस्तकात दिलेले जे काही आता फोर्टी फोर पॉईंट्स आहेत ते आपण फक्त वाचणार आहे का? तर जिथे गरज आहे तिथे मी तुम्हाला सबटाईपसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे फक्त वाचून दाखवण्याचं काम आपल्या लेक्चरमध्ये अजिबात होणार नाही. ओके, फर्स्ट आता जो सेंटेन्स दिलेला आहे तो वाचूयात आपण. I asked him when he would go there. When हा शब्द आपण वापरलेला आहे जो आपल्याला कधी जाणार असं सांगतोय. ओके, आणि हा जो शब्द आहे हा इथे आपण noun clause मध्ये वापरलेला आहे. इथे तो काय कार्य करत आहे? Object of verb. आपलं व्हर्ब काय आहे? आस्क. मी त्याला काय विचारलं की तू कधी जाणार आहे हे मी त्याला विचारलं, त्यामुळे इथे हा ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब सारखं कार्य करत आहे. आणि दुसरं एक एक्झाम्पल आहे, I know the time when he will come. हा आहे ॲडजेक्टिव्ह clause चा प्रकार. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, इथे देखील आपण व्हेन म्हणजे कधी हेच कंजंक्शन वापरलेलं आहे, पण हा जो शब्द आहे हा कोणाला क्वालिफाय करतो तर ह्या टाइम या शब्दाला. टाइम हे आपल्यासाठी एक नाऊन आहे, नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे म्हणून हा आहे Adjective clause. अगदी सुरुवातीला आपण बघितलं होतं की नाऊन किंवा प्रोनाऊनला जे क्वालिफाय करतात ते शब्द आपण ॲडजेक्टिव्ह म्हणून कन्सिडर करतो, आणि जर आपण त्यांना एक सेपरेट सब्जेक्ट आणि एक सेपरेट प्रेडिकेट वापरून वाक्यामध्ये बनवत असेल तर ती जी ॲडजेक्टिव्ह फ्रेज आपण कन्व्हर्ट केलेली आहे clause मध्ये ती देखील ॲडजेक्टिव्ह clause चंच काम करते. ओके, त्यामुळे पहिल्या वाक्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हा जो व्हेन शब्द आहे हा या व्हर्बचं काम करत आहे, व्हर्बला एक्सप्लेन करण्याचं काम करत आहे. काय ने प्रश्न विचारला तुम्ही व्हर्बला तर तुम्हाला ऑब्जेक्ट मिळत असतो. जर तुम्ही वाक्यातल्या व्हर्बला काय ने प्रश्न विचारला तर आपल्याला ऑब्जेक्ट मिळतं. आणि इथे तुम्ही बघितलं तर हे जे कंजंक्शन आपण वापरलंय हे या the time या नाऊनबद्दल माहिती देत आहे सेकंड सेंटेन्समध्ये, म्हणून हा आहे Adjective clause. ओके, त्यानंतर आता नेक्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे he will give me money when I go to Mumbai. आता इथे adverb clause मध्ये एक महत्त्वाची कंडिशन काय असते, जे कंजंक्शन आपण वापरलेलं आहे हे इथे व्हर्बला क्वालिफाय करतं, बरोबर. I will give him money म्हणजे मी त्याला पैसे देईन, पण कधी पैसे देईन हे पुढे एक्सप्लेन केलेलं आहे. सविस्तर विस्तार जो आहे या प्रिन्सिपल clause चा हा आपल्याला पुढील वाक्यामध्ये मिळतो आणि त्यामुळे इथे जे आपण व्हेन वापरलेलं आहे हे मात्र इथे त्यातल्या ॲक्शनला क्वालिफाय करत आहे, व्हर्बमधल्या ॲक्शनला क्वालिफाय करत आहे, म्हणून हे असेल adverb clause. तुम्ही बघितलं का तर व्हेन हा शब्द आपण तिन्ही क्लॉजेसमध्ये वापरत आहोत, मात्र त्याचे प्रकार वेगळे वेगळे आहेत. समजून घ्या व्यवस्थित. अशाच पद्धतीने बरेच एक्झाम्पल्स आपण आज बघणार आहे. नेक्स्ट आहे I shall not tell you where he lives. इथे हे noun clause म्हणून वापरलेलं आहे. मी तुला सांगणार नाही, मी तुला काय सांगणार नाही, काय नाही प्रश्न विचारल्यावर आपल्याला noun clause मिळतो, हे लक्षात ठेवा. ही ट्रिक आहे जी आपण आपल्या एक्सप्लेनेशनच्या दरम्यान डेव्हलप केलेली आहे. ओके, आपण आपली ट्रिक बनवलेली आहे.
नेक्स्ट एक्झाम्पल बघितलं तर I shall go to the place where my friend lives. इथे पण आपण व्हेअरचा वापर केलेला आहे कंजंक्शन म्हणून, पण या वाक्याचा अर्थ काय आहे? मी त्या जागेवर जाईन जिथे माझा मित्र राहतो. त्यामुळे आपण जर प्रिन्सिपल clause मध्ये मेन्शन केलेल्या जागेबद्दल पुढे सविस्तर माहिती दिलेली असेल तर तो असणार आहे Adjective clause. हे मी आत्ता जे सांगितलं की प्रिन्सिपल clause मध्ये सांगितलेल्या जागेची पुढे अधिक माहिती दिलेली असेल तर तो Adjective clause आहे. हे कसं, यासाठी आपण सिक्स्थ एक्झाम्पल बघूयात. I shall go where my friend lives. या वाक्यात तुम्ही बघितलं तर प्रिन्सिपल clause मध्ये आपल्याला प्लेस मेन्शन केलेली नाही, बरोबर? इथे बघा तुम्ही, I shall go हा आपला प्रिन्सिपल clause आहे. इथे आपण जागेबद्दल कुठे मेन्शन केलेलं आहे का? नाही. त्यामुळे प्रिन्सिपल clause मध्ये जागा मेन्शन केलेली नसणार, पण आपण पुढे जे काही व्हर्ब सांगणार आहे, व्हर्बबद्दल ॲक्शन काय परफॉर्म होतीये ते सांगणार आहे, तेव्हा जर एखाद्या जागेबद्दल आपला उल्लेख होत असेल सबऑर्डिनेट clause मध्ये तर तो असेल adverb clause. ओके, खूप सिम्पल आहे, खूप छान ट्रिक बनलेली आहे आपली, तुम्ही व्यवस्थित बघा. हा रूल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. प्रिन्सिपल clause मध्ये जागा मेन्शन केलेली असेल आणि त्या जागेबद्दल पुढे माहिती असेल तर ते झालं Adjective clause. आणि प्रिन्सिपल clause मध्ये जागा मेन्शन केलेली नाही, मात्र आपण जे एक्सप्लेनेशन देतोय, व्हर्बमध्ये सांगणाऱ्या ॲक्शनचं जे काही आपण पुढे सविस्तर विस्तार सांगत आहोत, तिथे आपण जागेबद्दल सांगतोय, तेव्हा तो असेल adverb clause. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. I do not know if he will come. मी सांगू शकत नाही. मी काय सांगू शकत नाही? तो येईल की नाही. त्यामुळे इथे तुम्ही बघितलं तर हे ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब सारखं काम करत आहे, बरोबर? त्यामुळे हा झाला noun clause. त्यानंतर पुढचं वाक्य आहे you will pass if you work hard. इथे मात्र हे ॲडव्हर्बचं काम करत आहे. इफ जे आपण वापरलेलं आहे ते दोन्ही ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेलं दिसतं. If conjunction आपण कधी वापरतो? जर आपल्याला काय होईल की नाही असं सांगत असताना एखाद्या कंडिशनबद्दल सांगायचं असेल तर आपण इफ हे कंजंक्शन वापरलेलं असतं. ठीक आहे, पण इथे ते कार्य काय करतं त्यावरून त्याच्या clause चा, सबऑर्डिनेट clause चा टाईप डिसाईड होतो. ओके, हे आता आपल्याला वाटत असेल की आपण जे काही डिस्कस करत आहोत हे ॲक्च्युली परीक्षेत कामाला येणार आहे का, तर हंड्रेड पर्सेंट हे आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण तुम्ही जर एम पी एस सीच्या परीक्षांचा आत्तापर्यंत रिसेंट झालेले पेपर्स बघितले, अभ्यास केलात पी वाय क्यूचा, तर तुम्हाला लक्षात येईल की जे काही टाईप्स विचारलेले आहेत सबऑर्डिनेट क्लॉजेसचे, कोणत्या प्रकारचा clause इथे बनलेला आहे हे सुद्धा मुख्य परीक्षेमध्ये विचारलेलं दिसतं. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित सिरियसली या गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. ओके, इथे तुम्ही बघितलं तर I don't know, मला काय माहिती नाही, ऑब्जेक्ट मिळत आहे आपल्याला, म्हणून हा आहे noun clause. आणि आपण इथे तू पास होशील याबद्दल सांगत आहोत. सो इथे जी ॲक्शन झालेली आहे, हे जे फायनाईट व्हर्ब आहे याला क्वालिफाय केलं जात आहे पुढे एक स्वतंत्र वाक्य बनवून, त्यामुळे हा आहे adverb clause. आपण काय म्हणतोय, तू पास होशील, पण कधी? जर तू अभ्यास केला, कठोर परिश्रम केले तर. त्यामुळे ही ॲक्शन व्हर्बमध्ये सांगितलेली कृती पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल हे पुढे आपण सांगतोय. म्हणजेच आपण काय केलेलं आहे, व्हर्बला क्वालिफाय केलेलं आहे आणि व्हर्बला क्वालिफाय करणारा शब्द ॲडव्हर्ब असतो. त्यामुळे हे जे स्वतंत्र वाक्य आहे हे इथे ॲडव्हर्ब सारखं काम करतं, म्हणून आपण त्याला म्हणतो adverb clause. Next example, I do not know who came here last night. मला माहिती नाही. मला काय माहिती नाही, तर इथे कोण आलं होतं ते माहिती नाही. परत एकदा आपल्याला इथे ऑब्जेक्ट मिळत आहे व्हर्बसाठी आणि त्यामुळे हे हू नंतर जे आपण वाक्य वापरलं हे काय आहे, noun clause. Next example, I know the boy who came here last night. मला असा मुलगा माहिती आहे जो काल आला होता किंवा कालच्या रात्री जो आला होता तो. मग इथे तुम्ही बघितलं तर आपण ह्या बॉयबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतोय. बॉय हे काय आहे, एक कॉमन नाऊन आहे. या कॉमन नाऊनबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी एक स्वतंत्र वाक्य बनवण्यात आलंय, त्यामुळे हे आहे Adjective clause. Noun किंवा प्रोनाऊनबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द काय असतो, ॲडजेक्टिव्ह. आणि म्हणून नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल अधिक माहिती सांगणारं जे एक आपण वाक्य बनवलेलं आहे ते इथे ॲडजेक्टिव्ह सारखंच काम करतं, म्हणून त्याला आपण Adjective clause म्हणत आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. I know the man whom everybody likes. मला असा माणूस माहिती आहे ज्याला सगळेजण पसंत करतात. मग इथे देखील त्या माणसाबद्दलच माहिती सांगितलेली आहे, म्हणून हा आहे Adjective clause. इथे त्यांनी क्वालिफाय केलेला शब्द कोणता आहे, तर नाऊन आहे आणि नाऊनला क्वालिफाय करणारा शब्द काय असतो, ॲडजेक्टिव्ह, म्हणून हा झाला adjective clause. Next sentence, I do not know whom she is teaching. मला नाही माहिती ती कोणाला शिकवते. मला काय नाही माहिती, ती कोणाला शिकवते ते माहीत नाही. त्यामुळे इथे हा noun clause सारखा कार्य करतो. व्यवस्थित समजून घ्या, सगळे conjunctions सेमच वापरलेले आहेत. मोस्टली डब्ल्यू एच टाईपचे जे वर्ड्स असतात, जे इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स असतात, त्यांना आपण ॲज अ कंजंक्शन वाक्यात वापरतो, कारण त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्लॉजेस बनवू शकतो. पण ते आपण कशा पद्धतीने वापरलेले आहे यावरून त्याचे सबटाईप्स ठरतात. आणि त्यामुळे अकरावा आणि बारावा जे सेंटेन्स आहे यात तुम्ही बघितलं तर हुम हा शब्द आपण स्लाइटली वेगळ्या पद्धतीने वापरलेला दिसतो.
अकरावं जे सेंटेन्स आहे यात त्या व्यक्तीला क्वालिफाय केलं जात आहे आणि इथे मात्र तुम्ही बघितलं तर हे जे व्हर्ब आहे do not know, मला माहिती नाही, काय माहिती नाही याच्याबद्दल पुढे सविस्तर माहिती आहे, म्हणून या दोन्ही टाईप्समध्ये फरक आहे. इलेव्हन्थ सेंटेन्समध्ये नाऊनला क्वालिफाय केल्यामुळे Adjective clause आणि बाराव्या सेंटेन्समध्ये आपल्याला इथे ऑब्जेक्ट मिळाल्यामुळे हा आहे noun clause. Okay, next example बघूयात. I cannot say, I cannot say, मी सांगू शकत नाही. मी काय सांगू शकत नाही तर हे कोणाचं पुस्तक आहे, हुज बुक this is. त्यामुळे जरी आपण हुज कंजंक्शन वापरलं आणि ते व्हर्ब नंतर आलेलं आहे तर हा व्हर्बला क्वालिफाय करणारा noun clause आहे. आणि हे जे फोर्टीन सेंटेन्स आहे त्यात बघूयात आपण. I have invited my friends whose parents are in India. मी माझ्या अशा मित्रांना बोलवलेलं आहे ज्यांचे पालक इंडियामध्ये आहेत. आलं लक्षात तुम्हाला? इथे फ्रेंड्स या नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मी माझ्या मित्रांना बोलवलेलं आहे, पण ते जे मित्र आहेत ते कोण आहेत, त्यांच्याबद्दल अधिक माहिती कशात मिळत आहे, तर इथे आपण जो हुज वापरून पुढे clause बनवलेला आहे त्यामध्ये. त्यामुळे नाऊनला क्वालिफाय केल्यामुळे हा झाला adjective clause. Next example, do you know which his house is. तुला माहिती आहे का त्याचं घर कोणतं आहे? मग आता या ठिकाणी आपल्याला परत एकदा ऑब्जेक्ट मिळत आहे, तुला माहिती आहे का, तुला काय माहिती आहे का, त्याचं घर कोणतं. त्यामुळे हा झाला noun clause जो आपल्याला व्हर्ब नंतर वापरलेला दिसतो. इथे आपण जर काय नाही प्रश्न विचारला प्रिन्सिपल clause ला तर आपल्याला काय मिळणार, आपला ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब म्हणजेच काय noun clause मिळणार. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. I know the house which he got built last year. मला ते घर माहिती आहे जे त्यांनी मागच्या वर्षी बांधलं. मग आता इथे त्या घराबद्दल सांगतोय आपण. घर, हाऊस हे एक नाऊन आहे आणि त्याबद्दल अधिक माहिती मिळाल्यामुळे हा झाला Adjective clause. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. He gave me the same book. The same, इथे एक रूल तुम्हाला लक्षात येतोय का बघा. वाक्यात जर आपण the same, any, few किंवा मग सुपरलेटिव्ह डिग्री असं काही वापरलेलं असेल तर पुढे जे कंजंक्शन येतं तिथे आपण दॅट वापरायचं आहे. इथे कोणताही डब्ल्यू एच वर्ड वापरायचा नाही. हा रूल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे, पण ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असता, रिव्हिजन करत असता, त्यावेळेस या गोष्टीसुद्धा तुम्हाला लक्षात राहाव्या लागतील. जे जे आपले कीवर्ड्स असतात ते परत परत रिपीट करायचे. ओके, परत परत त्यांचा अभ्यास करायचा. The same सोबत इतर कोणते कोणते शब्द येतात ते सुद्धा तुम्ही अभ्यासताना लिहून काढले पाहिजेत, ॲटलिस्ट पाठ केले पाहिजेत. म्हणजे तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो एकदम बूस्ट होणार आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिशा मिळणार आहे इंग्लिशमध्ये चांगला स्कोअर करण्यासाठी. ठीक आहे, त्यामुळे रिव्हिजनसुद्धा याच मेथडनी करा.
आता इथे आपण सध्या बघत आहोत की हा जो Adjective clause आपण बनवलेला आहे हा या बुकला म्हणजे या नाऊनला क्वालिफाय करणारा आहे, म्हणून हा झाला adjective clause. Next example, I know that he will come. मला माहिती आहे, पण इथे मला काय माहिती आहे हा प्रश्न आपण ज्यावेळेस व्हर्बला विचारतो, प्रिन्सिपल clause ला विचारतो, त्यावेळेस आपल्याला noun clause मिळत असतो. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आता. I know the boy that lives there. मला असा मुलगा माहिती आहे जो तिथे राहतो. इथे आपण जरी प्लेसबद्दल सांगितलेलं असेल पण इथे तुम्ही लक्षात घ्या नाऊनबद्दल आपण अधिक माहिती देत आहोत. मला असा मुलगा माहिती आहे जो तिथे राहतो, त्यामुळे हा झाला Adjective clause. Next आहे I am happy that she is successful. मी आनंदी आहे, पण मी कशासाठी आनंदी आहे तर ती सक्सेसफुल झाली म्हणून. व्यवस्थित लक्षात घ्या, इथे आपण काय नी प्रश्न विचारू शकत नाही. मी आनंदी आहे, पण मी काय आनंदी आहे आपण असं नाही म्हणत, मी का आनंदी आहे असं विचारलेलं आहे. काय नी प्रश्न विचारला जाऊ शकत नाही म्हणून हा अर्थातच noun clause नसणार आणि का नी विचारलेला आहे म्हणजे हा ॲडव्हर्ब क्लॉजचा एक टाईप आहे. तुम्ही मला आता कमेंट बॉक्समध्ये सांगा, हा जो ट्वेंटीएथ क्वेश्चन आहे, विसावा जो हा प्रश्न आहे, यातल्या ॲडव्हर्ब क्लॉजचा प्रकार कोणता? ओके, मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा. मी आनंदी आहे, मी का आनंदी आहे हे पुढे सांगितलेलं आहे, त्यामुळे हा कोणता ॲडव्हर्ब क्लॉजचा टाईप आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे we come here that we may study. इथे पण आपण एका हेतूसाठी आलेलो आहोत, बरोबर? हा आहे adverb clause ऑफ पर्पज. मी इथे आलेलो आहे, इथे तुम्ही काय नाही प्रश्न विचारत, कशासाठी विचारत आहात, बरोबर? पुढे जे आपण सबऑर्डिनेट क्लॉजेसमधली वाक्य बनवलेली असतात त्यांचे अर्थ समजून घ्या. तुम्ही मराठीमध्ये ट्रान्सलेशन करा, व्यवस्थित अर्थ समजून घ्या वाक्याचे, म्हणजे कधीच तुम्हाला टाईप कोणता हे ओळखताना कधीही चूक होणार नाही. आणि मी परत एकदा सांगते की एम पी एस सी सरळ सेवा या परीक्षांमध्ये कोणता प्रकार आहे क्लॉजचा, सबटाईप कोणता हे विचारण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे हा टॉपिक अजिबात मिस करू नका. सेंटेन्सेसचे जे टाईप्स आहेत तेवढ्यावरच आता आपल्याला म्हणजे एवढ्यावरच आता आपल्याला समाधानी व्हायचं नाही आहे. आपल्याला सेंटेन्सेसचे टाईप्स तर ओळखता आलेच पाहिजेत, सोबतच कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये जे काही आत्तापर्यंत आपण क्लॉजचे टाईप्स बघितले ते तुम्हाला व्यवस्थित आयडेंटिफाय करता आले पाहिजेत. ओके, हा जो आहे हा adverb clause ऑफ पर्पज आहे. ॲडव्हर्ब क्लॉजचे बरेच सबटाईप्स आपण बघितले होते, त्यामुळे एकदा ते लेक्चर रिवाईज करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे तुम्ही बघितलं तर इथे मी आलेलो आहे, या येण्याच्या क्रियेला आपण अधिक माहिती पुढे सांगत आहोत, त्याला एक्सप्लेन करत आहोत, त्याला क्वालिफाय करत आहोत, म्हणून हा आहे adverb clause, व्हर्बला क्वालिफाय करणारा adverb clause. आम्ही इथे आलेलो आहोत कशासाठी, तर आमचा अभ्यास होईल म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. इथे पण आणखीन एक गोष्ट नोटीस करण्यासारखी आहे, ती बघा, आपण इथे मेचा वापर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये आपण फ्युचर टेन्समधल्या वाक्यरचना कधीच करत नाही, त्यामुळे या वाक्यात इथे आपण विलचा वापर करू शकत नाही. अशा पद्धतीचे दोन एक्झाम्पल्स आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. आता आजच्या लेक्चरमधलं हे शेवटचं एक्झाम्पल घेऊयात आपण ॲनालिसिससाठी. He is so weak that he cannot run. हे आहे सो दॅटचं एक सेंटेन्स. सो दॅटच्या सेंटेन्सेसमध्ये आपण adverb clause असतो हे बघितलेलं. याऐवजी आपण टू टूची सुद्धा रचना करू शकतो. टी डबल ओ टू आणि टी ओ टू हे सुद्धा एक कंजंक्शनच आहे. ज्यावेळेस आपल्या डेली एक्सप्लेनेशनचे सिरीज असतात त्यात मी सेपरेट तुम्हाला याबद्दल डिस्कशन करून सांगेन. आता तरी आपण बघत आहोत he is so weak that he cannot run. या वाक्यामध्ये आपण सो that हे कंजंक्शन वापरलेलं आहे. आपल्या प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आपल्याला एक शब्द दिसतो, कंजंक्शनचा एक पार्ट प्रिन्सिपल क्लॉजमध्ये आहे आणि जो दुसरा पार्ट आहे तो आपण सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये वापरलेला आहे. ओके, हे इथे खूप महत्त्वाचं आहे कारण सो that जवळजवळ वापरून ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये एक प्रकार होतो, तो असतो adverb clause ऑफ पर्पज. आणि ज्यावेळेस आपण सो आणि दॅट वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वापरलेलं असतं त्यावेळेस तो असतो adverb clause of reason. Okay, I hope तुम्हाला हे रिव्हिजनसाठी खूप युजफुल ठरत असेल. जे काही आता बाकीचे राहिलेले एक्झाम्पल्स असतील ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात. क्लॉजेसचा अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती, तर तुम्हाला त्याचे टाईप्स ओळखता आले पाहिजेत. परीक्षेत आपल्याला spot the error, sentence improvement यासोबतच करेक्ट का इनकरेक्ट सेंटेन्स कोणतं ते ओळखा असं ज्यावेळेस विचारतात त्यावेळी तुम्हाला या सगळ्या सब टाईप्सचा डिटेलमध्ये अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि आपण ज्या काही पुढे एक्सरसाइजेस सोडवणार आहे फिफ्थ चॅप्टरमधल्या त्या तुम्हाला व्यवस्थित सोडवता याव्यात, चांगला अभ्यास व्हावा म्हणून आजचं आणि उद्याचं लेक्चर तुमच्यासाठी खूप बेनिफिशियल ठरणार आहे. तुम्हाला जर प्रॅक्टिस सेशनमध्ये चांगला स्कोअर करायचा असेल तर हे दोन लेक्चर्स मिस करू नका. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.